नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. काल आपला मंथनचा पेपर झालेला आहे आणि म्हणूनच आज मंथन इयत्ता दुसरीसाठी जी प्रश्नपत्रिका होती कालची, तर त्याची कोणत्या प्रश्नाची कोणती उत्तरं आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पाहून तुम्ही तुम्हाला किती गुण मिळू शकतात हे नक्कीच चेक करू शकता. याच्यामध्ये आपण सर्व सोडवणार नाही तर पटापट उत्तर पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओला लाईक करायला कोणीही विसरू नका. पहा, इयत्ता दुसरीसाठी एकच पेपर असतो, सर्व विषय एकत्र, म्हणजे मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. 150 मार्कांचा पेपर असतो. तर प्रश्न पहिला पहा, पहिल्यांदा आपल्याला दिलेली आहे कविता. तर कवितेवरचे प्रश्न आहेत. कविता कशाविषयी आहे? मधमाशीविषयी आहे. तर पहा प्रश्न पहिला, मधमाशी कुठे उडते? झाडांपाशी. तुम्ही तुमची उत्तरं चेक करा. कवितेत मधमाशी कोणता संदेश देते? तर पर्याय क्रमांक 3, आळस करू नका. 26 जानेवारी हा दिवस आपण काय साजरा करतो? प्रजासत्ताक दिन म्हणून, पर्याय क्रमांक 4. यानंतर चौथं पहा, कोणती म्हण आहे? अंथरूण पाहून पाय पसरावेत, पर्याय क्रमांक 3. यानंतर शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. तर शुद्ध शब्द कोणता आहे? चित्रकला हा शब्द शुद्ध आहे. चला पहिली वेलांटी. यानंतर विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी पहा, पर्याय क्रमांक 3. तर पहा, कंटाळा थकवा ही विरुद्ध अर्थाची जोडी नाही, आपल्याला अयोग्य जोड विचारली, त्यामुळे 6चं काय आहे? पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, प्रश्न 7-8 साठी काय दिलेलं आहे आपल्याला? तर संवाद दिलेला आहे. तर पहा प्रश्न 7वा हा संवाद कोणामध्ये झाला? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आई आणि मुलगा. प्रश्न 8वा याचा पर्याय क्रमांक आहे 3, त्याने पैसे का परत केले? तो प्रामाणिक होता म्हणून. 9वा, अनेक वचनी नसणारा विचारले, तर अनेक वचनी नसणारा आहे पर्याय क्रमांक 4, फुलपाखरू. एक फुलपाखरू अनेक फुलपाखरे येतं, त्यामुळे नसणारा फुलपाखरू. यानंतर 10 पहा, कोणते विरामचिन्ह वापरले आहे? तर हे कोणतं दिसतंय आपल्याला? पूर्णविराम, पर्याय क्रमांक 3. 11चं पहा, स्त्रीलिंगी शब्द कोणता आहे? तर कोंबडी आणि चिमणी, अ आणि ड कुठे आहे? अ आणि ड, पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा प्रश्न क्रमांक 12, तर कुत्रा आहे, कुत्रा काय करतो? भुंकतो, पर्याय क्रमांक 2. 13चं पहा, वाक्प्रचार आणि अर्थ यांची चुकीची जोडी विचारली, तर कौतुक करणे म्हणजे धैर्य दाखवणे नाही, कौतुक करणे म्हणजे एखाद्याची स्तुती करणे, म्हणजे आपलं उत्तर हेच आहे पर्याय क्रमांक 1. यानंतर 14 पहा, सर्वनाम शोधायचे, पर्याय क्रमांक 2, तुम्ही हे सर्वनाम आहे. यानंतर 15 पहा, जोडशब्द होण्यासाठी भाजी भाकर, भाजी चपाती किंवा भाजीपाला नाही तर भाजी भाकर असं होतंय. आता पहा गणितचा विभाग सुरू झालाय. प्रश्न क्रमांक 16, किती त्रिकोण आहेत? तर 4, पर्याय क्रमांक 1. यानंतर पर्याय प्रश्न क्रमांक 17चं पहा, 50 10 रुपयांच्या 3 नोटा म्हणजे 30 आणि 5 रुपयांची 4 नाणी म्हणजे 4 पंचे 20, 30 आणि 20 झालं 50. पर्याय क्रमांक 4 हे आहे याचं उत्तर. यानंतर 18चं पहा, योग्य जोडी शोधायची होती तर पर्याय क्रमांक 2 हे आहे त्याचं उत्तर. यानंतर 19 पहा, लगतची आणि पुढची असं विषम संख्या शोधायची होती तर विषम इथं 69च्या अगोदरची विषम संख्या आहे 67 आणि पुढची आहे 71, कारण आपल्याला विषम विचारली आणि इथे विषम नाही, हे सम आहे. यानंतर पुढे पहा प्रश्न क्रमांक 20, तर योग्य जोडी कोणती आहे? जूनमध्ये 30 दिवस असतात म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आहे योग्य उत्तर. पुढे 21 पहा, कोणत्या पर्यायातील सर्व संख्या सम आहे तर पर्याय क्रमांक 4 पहा, 72, 18 आणि 34 हे आहेत सर्व सम. यानंतर अरविंदकडे 18 पणत्या व 6 आकाशकंदील आहे तर पणत्यांपेक्षा आकाशकंदील किती कमी आहे, कितीने कमी कितीने जास्त म्हटल्यावर आपण काय करतो वजाबाकी. तर 22 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर प्रश्न क्रमांक 23 पहा, एकूण किती विधाने बरोबर आहेत तर 2 विधाने बरोबर आहेत, 2 अंकी सर्वात लहान संख्या 10 आहे. यानंतर 1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या किती आहेत 9 आहेत आणि 100 ही सर्वात मोठी 2 अंकी आहे का नाही, 100 ही 3 अंकी संख्या आहे, त्यामुळे 2 विधाने यातली बरोबर आहेत. पुढे कोणत्या आकृतीला 4 बाजू व 4 कोन आहेत तर ड, फक्त ड कुठे आहे तर पर्याय क्रमांक 3 ला आहे. यानंतर 25चं पहा, परवा रविवार होता, मग काल सोमवार होता, आज कोणता आहे मंगळवार आहे आणि उद्या कोणता असणार आहे बुधवार, म्हणजे काल आणि उद्याच्यामध्ये कोणता वार येतोय मंगळवार हा येतोय. पुढे पाहूयात, पुढे काय दिले, चित्ररूप माहिती दिली आहे. मैदानी खेळ आवडणाऱ्या मुलींची एकूण संख्या किती आहे? आता मैदानी खेळ कोणते आहेत? क्रिकेट आहे आणि फुटबॉल आहे. बुद्धिबळ आणि कॅरम हे मैदानी खेळ नाहीत. तर मग किती आहे पहा एकूण संख्या, हे 3 आणि 2 5 आणि हे किती आहे 3 आणि 3 6 आणि 1 7, 7 आणि 5 किती होतात 12, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आहे त्याचं उत्तर. पुढे पहा, खालीलपैकी उभ्या रेषा कोणत्या आहे? अगदी सोपं आहे, पर्याय क्रमांक 4 आहे त्याचं उत्तर. पुढे 28 नंबर पहा, 65 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पहिलाच पर्याय आहे उत्तर 65. यानंतर पहा 25, 15 आणि 35 चढता क्रम लावायचे. चढता क्रम म्हणजे सुरुवातीला छोटी संख्या, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 15, 25 आणि 35. यानंतर 6 व 9 हे अंक एक एकदा वापरून 60 पेक्षा मोठ्या किती संख्या तयार होतील? 2 होतील. 6 वर 9 69 आणि 9 वर 6 96 या दोन संख्या होतील. पुढे पहा, रिकाम्या चौकटीत येणारे योग्य चिन्ह 15 आणि इकडे 6 आणि 9, 9मध्ये 6 मिळवल्यावर 15च येतात, 15 बरोबर 15 म्हणजे मध्ये कोणता चिन्ह येणार आहे? पर्याय क्रमांक 2. आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. 32 नंबरचा प्रश्न आहे. तर पहा काय दिसते, 5 आणि 4 9, 9 आणि 4 13, मग 13 आणि 4 किती येतं? 17 येते. पर्याय क्रमांक 4 हे आहे उत्तर. 33 नंबरचा प्रश्न पहा. एकक स्थानच्या स्थानिक किंमत सर्वात जास्त कोणाची आहे? तर पहा, एकक स्थानच्या इथे 2 आहे, इथे 8 आहे, इथे 3 आणि 5. मग स्थानिक किंमत सर्वात जास्त कोणत्या अंकात? तर 18, 18मध्ये पहा 8ची स्थानिक किंमत जास्त येईल, त्यामुळे याचं उत्तर आहे 18, पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या बेरजेचे उत्तर सर्वात कमी येईल? तर 11 अधिक 17, 7 आणि 1 8, 1 आणि 1 2, 28 उत्तर येते, म्हणजे हेच सगळ्यात कमी आहे. खालीलपैकी कोणती वस्तू घसरत नाही? तर वही, मोबाईल आणि पट्टी घसरणार आहे, परंतु चेंडू काय आहे? घसरणार नाही, तो तो गोल गोल फिरत म्हणजे घरंगळणे त्याला म्हणतात. 35चा आहे पर्याय क्रमांक 1. पुढे आहे तुम्हाला शाब्दिक उदाहरण तयार करायचे. कंसात दिले बेरीज म्हणजे बेरजेचं उदाहरण तयार करायचे, तर कोणतं येईल? पर्याय क्रमांक 4 हे आहे उत्तर. नीता व गौरव यांच्याकडील फुग्यांची एकूण संख्या किती? दोन्हीकडच्या फुग्यांची आपल्याला बेरीज करावी लागणार आहे. बेरजेचं उदाहरण बनवायचं होतं. पुढे पुस्तकाचा पृष्ठभाग कसा असतो? तर सपाट असतो, पर्याय क्रमांक 1. यानंतर सोबतच्या आकृतीत स्टारच्या जागी कोणता अंक येईल? पहा, 2 येईल, पर्याय क्रमांक 3. 2 जर ठेवलं तर 8 आणि 2 10 0, हात चाला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 2 5 6, म्हणजे इथे 6 बरोबर आलं. उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. पुढे 39चा बघा, 50 सेंटीमीटर बरोबर अर्धा मीटर, पर्याय क्रमांक 2. 40चा पहा, म वजा सॉरी 21 वजा म बरोबर 21, म्हणजे 21मधून किती घालवल्यावर 21 उरतील? तर 0, पर्याय क्रमांक 1. आता इंग्रजीचा विभाग सुरू झालेला आहे. पहा, सोबतच्या चित्रातील शब्दाचे वर्णन करणारा काय दिसते आपल्याला? आईस्क्रीम, म्हणजे 41चा आहे पर्याय क्रमांक 3. यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी पहा, TER टाकलं तर होत नाही, TEH होत नाही, TEN टाकलं तर TEN 10 आणि ROS sorry NOSE nose, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आहे उत्तर. यमक जुळणारा शब्द विचारला, हे काय आहे? बॅट. मग बॅटचं यमक जुळणारा आहे कॅट, बॅट कॅट. आपल्याला फसवण्यासाठी इथं पहिलंच बॉल दिलेले आहे पा, बॅट बॉल, पण तसं नाही आहे, यमक जुळणारा मग बॅट कॅट. पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरणे योग्य आहे? Where is your school question विचारले, त्यामुळे काय पाहिजे इथे? क्वेश्चन मार्क, पर्याय क्रमांक 1. 45 पहा, कोणत्या पर्यायातील अक्षरे वर्णानुक्रमे आहेत? वर्णानुक्रमे म्हणजे ABCD प्रमाणे. तर पहा, RSBE हे नाही आहे, WXYZ हे आहे. यानंतर EFGH हे सुद्धा आहे. बी आणि सी कुठे आहे? ओनली बी अँड सी, पर्याय क्रमांक 4मध्ये.
पुढे पहा, कोणतं नाव स्पेलिंग चुकीचं आहे. प्रश्न क्रमांक 46, तर डिसेंबरचं DECEMBER म्हणजे चुकीचं आहे, पर्याय क्रमांक 4. यानंतर 47चं बघा, लायन या प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात? लायन काय? लायन रोर्स, पर्याय क्रमांक 1. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी रन पळतानाच आहे, मग स्लीप कुठे आहे? पर्याय क्रमांक 3. पुढे पाहूया 49, खालील शब्दांच्या यादीत एकूण किती शब्दांच्या शेवटी पी अक्षर आहे? अगदी सोपा प्रश्न होता. पहा, 1 2 3 4, 4 कुठे आहे? 4, पर्याय क्रमांक 3. यानंतर सोबतचे चित्र पहा, योग्य स्पेलिंग निवडा. काय आहे? Fish, FISH fish, पर्याय क्रमांक 2. पुढे सुरू झालेला आहे आता बुद्धिमत्ता. तर पहा, रॉकेलला दूध म्हटले, दुधाला तेल म्हटले, तेलाला पेट्रोल म्हटले, पेट्रोलला दही म्हटले, तर चहा बनवताना आई काय वापरेल? चहा बनवताना आपण दूध वापरणार आई, परंतु दुधाला काय म्हटले? दुधाला तेल म्हटले, त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तेल. मला चित्र रंगवायला आवडते या वाक्यात सर्वात जास्त अक्षरे असलेल्या शब्दामधून किती अक्षरे आहेत? आता सगळ्यात मोठा शब्द हाच आहे. किती आहेत? 1 2 3 4 5. कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. यानंतर खालीलपैकी कोणत्या तारखांना एकच वार असेल? तर पर्याय क्रमांक 1 हे आहे उत्तर. 1 8 15 22 त्याच्यानंतर 29 या तारखांना एकच वार असतो. 7-7 दिवसांचा अंतर आहे. पहा पुढे प्रश्न 54 व 55 साठी गटात न बसणारे पद ओळखा. आंबा, पेरू, सीताफळ, पपई. आता पेरूमध्ये जास्त बिया असतात, सीताफळमध्ये जास्त बिया, पपईमध्ये जास्त बिया, आंब्यामध्ये एकच बी असते म्हणून वेगळं आहे पर्याय क्रमांक 1. 55 पहा, गोलात गोल. यानंतर इथे सगळे आकार सेम एकात एक आहेत, इथे मात्र चौकोनामध्ये त्रिकोण असं दिले, त्याच्यामुळे वेगळं काय आहे? पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, विवेक केतनपेक्षा मठ्ठ, जतीन केतनपेक्षा हुशार, समीर विवेकपेक्षा हुशार पण जतीनपेक्षा मठ्ठ आहे, तर सर्वात हुशार कोण? जतीन आहे. तर हे कसं मांडायचं असतं लहान मोठेपणा ठरवून, याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. यानंतर 57 नंबर पहा, पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. तर पहा, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12 हवं होतं, 3 5 15, 3 6 18, म्हणजे 3च्या पटीतील संख्या आहेत, मात्र 13 ही संख्या 3च्या पटीमध्ये नाही. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढे पहा आता 58वा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत किती चौकोन आहेत? 1 2 3, हा एक 4 आणि हा एक 5, पर्याय क्रमांक 4. यानंतर आरशातील प्रतिमा होती तुम्हाला, तर पहा के या बाजूला उलटा करायचा आहे, तर उलटा के आपल्याला इथे दिसत नाही, इथे दिसत नाही, म्हणजे हे दोन गेले, याचं उत्तर आहे. कारण पहा हे जी भरीव बाजू आहे ती कुठल्या बाजूला यायला पाहिजे? लांब यायला पाहिजे आरशापासून, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, इंग्रजी अक्षरमाला दिलेली आहे. 60 नंबरचा प्रश्न आहे, वरील अक्षरमालिकेत डावीकडून 10व्या क्रमांकावर, डावीकडून म्हणजे आपला डावा हात ती असते डावी बाजू, आपला उजवा हात उजवी बाजू, तर पहा 5 आणि 5 10, जे म्हणजे पर्याय क्रमांक 4.
यानंतर 61 व 62साठी गटाशी जुळणारे पद आपल्याला ओळखायचं आहे. पोपट, चिमणी, कबूतर अगदी सोपं आहे. कावळा हा पक्षी आहे, हे सर्व पक्षी आहेत. यानंतर पहा 3 रेषा, 3 रेषा, 3 रेषा, मग 3 रेषा कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढे आहे प्रश्न क्रमांक 63. प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल पहा. पुढे पहा 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, म्हणजे इथे 1चा फरक आहे, इथे दोन्ही संख्या वाढली, मग 6 आणि 3 9 पाहिजे होतं, 9 आणि 4 13 बरोबर येते, 13 आणि 5 18 ही सुद्धा बरोबर येते. म्हणजे इथे 1, इथे 2, इथे 3 असा फरक वाढत गेला एक एक अंकाने. तर इथे कोणतं पाहिजे? पर्याय क्रमांक 1. इरफान उत्तरेकडे तोंड करून उभा आहे, त्याच्या डाव्या हाताच्या विरुद्ध बाजूला कोणती दिशा असेल? समजा ही वरती उत्तर दिशा, मग त्याचा डावा हात म्हणजे ही कोणती दिशा आली? पश्चिम दिशा, मग त्याच्या विरुद्ध दिशेला कोणती आहे? पूर्व दिशा. पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. प्रश्न क्रमांक 65 पहा. खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब. पाण्यामध्ये वरची बाजू खाली पडणार, वरची बाजू खाली म्हणजे हा बाण आपल्याला खाली आणि हे टोक वरती कुठे दिसते? एकाच पर्यायामध्ये दिसते, पर्याय क्रमांक 2. पुढे पहा 66चं चिन्ह मालिका पूर्ण करायची. स्वस्तिक हॅश, 2 स्वस्तिक हॅश, 2 स्वस्तिक 2 हॅश, मग पुढे काय पाहिजे तर 3 स्वस्तिक, म्हणजे स्वस्तिक वाढलेले पाहिजे. 3 स्वस्तिक आणि 2 हॅश कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. पुढे पहा फक्त वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये सामायिक असलेला जो अंक वर्तुळात येतोय आणि त्रिकोणात येतोय असा एकच अंक आहे, तो म्हणजे 7. तर तो त्रिकोणात सुद्धा येतोय आणि वर्तुळात सुद्धा येतोय, तो 7 कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. आता 68 आणि एकूण काय आहे, हा संबंध शोधायचा आहे. कात्री कापणे मग सुई काय शिवणे, पर्याय क्रमांक 3. पुढे पहा 8 त्रिक 24 असं गुणाकाराचा संबंध आहे इथं. 8 त्रिक 24 मग 9 5 45, पर्याय क्रमांक 1 हे आहे उत्तर. यानंतर तंतोतंत दिसणारी आकृती चौकोन तोंडामध्ये पहा आपल्याला 2 ठिकाणी दिसते, पण याचे हात खाली आहेत आणि याचे वरती, म्हणजे तंतोतंत जुळणारे आहे, पर्याय क्रमांक 2. 71 नंबरचा प्रश्न आहे पहा, एका सांकेतिक भाषेत 82 असं लिहितात, म्हणजे पहा काय केले, 8तून 2 गेले 6, 7तून 0 गेला 7, 5तून 1 गेला 4 असं लिहितात. तर 94 म्हणजे 9तून 4 गेले तर काय उत्तर येईल आपलं 5, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आहे त्याचं उत्तर. 72 नंबरचा प्रश्न पहा, रेहमानचे वय 31 आणि त्याच्या आईचे वय 61 वर्ष आहे, तर दोघांच्या वयातील फरक विचारला जातो तेव्हा मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची, तर 61मधून 31 गेले किती उरले 30. आडवी सुद्धा हे तोंडी सुद्धा करता आलं असतं, एकातून 1 गेला 0 आणि 6तून 3 गेले 3.
तुम्ही बागेत मोगऱ्याची सुंदर फुले पाहिली तर तुम्ही काय कराल? पर्याय क्रमांक 4, फुले तशी झाडावर ठेवणार. 74 पहा, एका सांकेतिक भाषेत कमळ असं लिहितात, गजर असं लिहितात, तर मगर कसं लिहिणार? तर म साठी काय आहे पहा, 6. तर 6 एकक स्थानी असणारा एकच पर्याय आहे, पर्याय क्रमांक 3. पूर्ण सोडवलं नसतं तरी चाललं असतं. एका बागेत एकूण 17 झाडे रांगेत आहेत. झाडांच्या मध्यभागी आंब्याचे झाड आहे, तर आंब्याच्या झाडाचा क्रमांक कितवा असेल? आता 17 झाडे आहेत, मध्ये आंब्याचं झाड आहे, म्हणजे मग त्याच्या अगोदर किती असणार आहेत? तर 8 आणि मागे 8, 8 आणि 8 16 आणि मधले एक 17, मग पुढे 8 म्हटल्यावर त्याचा क्रमांक कितवा आहे? 9वा, पर्याय क्रमांक 2. तर या पद्धतीने दुसरी इयत्तेचा पेपर हा अतिशय सोपा होता आणि खूप छान असा होता. मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही याच्यावरून तुमचे मार्क चेक करा. एखादा मार्क याच्यामध्ये कमी जास्त तुमचा होऊ शकतो. हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचे मार्क नक्की चेक करा की तुम्हाला किती मार्क मिळाले. जर चांगले मार्क मिळाले असतील तर तुमचं सर्वात प्रथम अभिनंदन, आणि काहींना जर कमी मार्क मिळाले असतील तरी नाराज व्हायचं कारण नाही, पुढच्या वर्षी अजून चांगला अभ्यास करा. व्हिडिओला लाईक करायला विसरले असेल तर लाईक करून घ्या. आपण इयत्ता तिसरी आणि चौथीच्या सुद्धा उत्तरपत्रिकेचा व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. धन्यवाद.